सर्व महामानवांना त्रिवार असं अभिवादन करतो. आजच्या या विराट सभेमध्ये उपस्थित असलेले आदरणीय खासदार श्रीरंगआप्पा बारणे, सन्माननीय आमदार उमाताई खापरे, सन्माननीय आमदार अमितजी गोरखे, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार ज्ञानेश्वरजी लांडगे साहेब, आमचे मित्र माजी महापौर नितीनजी काळजे, माजी महापौर संतोषजी जाधव, RPIच्या महाराष्ट्र राज्याच्या महिलांच्या अध्यक्षा सोनकांबळेताई, भारतीय जनता पार्टीच्या महिला अध्यक्षा सुजाताताई पलांडे, व्यासपीठावर विराजमान असलेले भारतीय जनता पार्टीचे आदरणीय निरीक्षक, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आजी माजी पदाधिकारी, उपस्थित सर्व वडीलधारी माता भगिनी, आपल्या सर्वांना विनम्र असा नमस्कार. खरं पाहता आजची ही विराट सभा हीच खऱ्या अर्थाने महेशदादाची विजयाची नांदी आहे. 100% महेशदादांचा विजय हा निश्चित आहे, निश्चित आहे, निश्चित आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करायची आहे, गाफील राहायचं नाही आणि आपण या महायुतीच्या उमेदवाराला सन्माननीय आमदार महेशदादांना त्यांची हॅट्रिक साध्य करायची आहे. माझ्या आधी सोनकांबळेताईंनी, आमदार अमितजी गोरखे यांनी जी कामं सांगितली, जी कामं केली, राज्य शासनाने महायुतीच्या सरकारने जे धाडसी निर्णय घेतले ते मागच्या 20-25 वर्षामध्ये कोणतं सरकार घेऊ शकलं नाही. मी स्वतः ह्या महापालिकेमध्ये सलग 30 वर्ष नगरसेवक आहे, म्हणजे 6 टर्म झाल्या. त्यातल्या 25 वर्ष तर आम्ही स्वतः प्रयत्न करत होतो की शास्तीकर माफ व्हावा, प्राधिकरणाचे लीज डीड फ्री होल्ड व्हावेत, परंतु आम्हाला कोणालाही यश आलं नाही, बड्या बड्या नेत्यांना यश आलं नाही. परंतु मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, जे काम इतर कोणालाच करता आलं नाही ते काम एकट्या महेश दादांनी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करून दाखवलं आणि हजारो नागरिकांना त्याचा फायदा झाला, कोट्यावधी रुपयाचा फायदा झाला. ही सत्य बाब आहे, ही दगडावरची रेष आहे, सर्वांना माहीत आहे, सर्वांचं शास्तीकर माफ झालं. 12.5% जमिनीचं पण असंच होतं. अगदी लांडगे साहेबापासून प्रयत्न चालू होते.
सर्वांनीच प्रयत्न केले, परंतु 12.5% या भूमीतल्या लोकांची जी जमीन प्राधिकरणाने ॲक्वायर केली होती त्यांना न्याय देण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, परंतु ते सर्व अपयशी ठरले. परंतु ते सुद्धा तितक्या धडाडीने, तितक्या चिकाटीने महेशदादाने तो विषय सुद्धा तडीस नेला, तो विषय सुद्धा पार पाडला. पाण्याच्या संबंधातला प्रश्न असेल, युवकांचा प्रश्न असेल, कामाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, गोरगरिबांना मदत करायचा प्रश्न असेल, अर्ध्या रात्री आपण हाक मारली तर महेशदादा तिथं उपलब्ध आहे, त्याची अख्खी टीम उपलब्ध आहे. आणि मी विशेषतः असं सांगू इच्छितो की पिंपरी, चिंचवड आणि भोसरी या ठिकाणी तिन्ही ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत. या तिन्ही ठिकाणच्या महायुतीच्या उमेदवारांना आपण निवडून द्यायचं आहे. हे आवाहन करत असताना एक अजून आनंदाची आणि चांगली बाब सांगू इच्छितो की जो डिजिटल प्रचार आहे किंवा डिजिटल प्रमाणे काम करण्याची महेशदादाची पद्धत आहे, मग तो कृष्णाचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, रोडवरचा खड्डा असो, कोणताही प्रॉब्लेम असो, त्या मेसेजच्या माध्यमातून, डिजिटलच्या माध्यमातून तुम्हाला तिथं सहज पोचता येतं. तुम्हाला जाण्याची आवश्यकता नाही. मेसेज केला तर त्याचं तुम्हाला उत्तर मिळतं, तो प्रश्न तातडीने सुटतो. अशा पद्धतीने महेशदादांची काम करण्याची पद्धत आहे. ताईंनी सांगितलं की संविधान भवनाची पायभरणी झालेली आहे. जे काम कुठंच झालं नाही ते इथं करून दाखवायची त्यांची धमक आहे. धर्मवीर संभाजीराजे स्मारकाची पायभरणी झाली. त्याचप्रमाणे चिखली येथील संतपीठाची उभारणी केली. संतपीठ पण चालू आहे, तिथं शाळा पण चालू आहे, CBSE school चालू आहे. भोसरी येथील कुस्ती प्रशिक्षण केंद्र असेल, भोसरी विधानसभामधील महिलांच्या बचत गटांना आर्थिक बळ आणि आर्थिक उभारणी देण्यासाठी इंद्रायणी थडी हा उपक्रम तर एक नवखा उपक्रम. मला वाटत नाही की ज्या पद्धतीने महेश दादा हा पवना थडी, इंद्रायणी थडीचा पूर्वी महापालिकेने संकल्प, महापालिकेने सुरुवात केली होती ती पवना थडी, परंतु महेश दादांनी ह्याच ग्राउंडवर महेश दादा दरवर्षी न चुकता या ठिकाणी जी इंद्रायणी थडी करतात तो उपक्रम मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा उपक्रम आहे. अशा पद्धतीची एवढी मोठी इंद्रायणी थडी इथं कुठंच बघायला आपल्याला मिळत नाही. आता सांगितल्याप्रमाणे राज्य शासनाने अनेक असे चांगले निर्णय घेतलेले आहेत, त्याबद्दल मला वाटतं आदरणीय खासदार साहेब बोलतील किंवा इतर मान्यवर बोलतील, ते पुन्हा पुन्हा सांगून मला आपल्याला वेळ घ्यायचा नाही. परंतु आपल्या सर्वांना महायुतीच्या अनुषंगाने आपल्याला ज्ञात आहे की अजित 20-25 वर्षामध्ये जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या अनुषंगाने जो काही कायापलट झालेला आहे, एकेकाळी आम्ही सर्व मंडळी एकत्र होतो, परंतु आज महायुतीच्या माध्यमातून चिंचवड असेल, पिंपरी असेल आणि भोसरी असेल, चिंचवडमधील आमचे उमेदवार त्या ठिकाणी शंकर जगताप असतील, त्यांचं चिन्ह कमळ आहे. पिंपरीतले आमचे उमेदवार अण्णा बनसोडे आहेत, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे. आणि भोसरीतले आपले उमेदवार, आपले लाडके लोकप्रिय उमेदवार महेशदादा लांडगे, त्यांचं चिन्ह कमळ आहे. माझी पुन्हा आपल्या सर्वांना महायुतीच्या अनुषंगाने म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून, RPIच्या माध्यमातून, राष्ट्रवादीच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला तिन्ही उमेदवार निवडून आणायचे आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय भीम.